रामानं हनुमान धरलं, हनुमान असं उचललं आणि काय म्हणलं? रामाच्या नावाचा गजर केला नाही रामानं. हनुमान की जय. हर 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 हर. वा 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 वा. चला.
पुंडलिक विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम प्रभु रामचंद्र भगवान की जय. पवनसुत हनुमान महाराज की जय. परिसोनी सीता स्वरूप स्थिती ऐकता हनुमंताची ख्याती संतोषनी श्री रघुपती हर्ष मारुती आलिंगी.
वा पती हरसे मारुती अलिंगी का पिता पुत्रा ते अलिंगी एकची ते तरुणांगी परी पुत्र भावाच्या अंगी नरी एक. 11 महिना मुलगा शाळेत असावा आईचा, जाऊ द्या जुने दृष्टांत, आताचा चालू दृष्टांत. आणि त्याला 11 महिन्याला सुट्टी व्हावा आणि दारातून मुलगा घरात दारात यावा आणि आईनं दरवाजा उघडून बाहेर यावा आणि मुलगा दिसावा. त्या आईचं आलिंगन नुसतं आलिंगन नाही, आईच्या डोळ्यातून आनंदाचे अश्रू त्या बाळाच्या डोक्यावर पडतात आनंदाचे. तो आनंद असतोय. तसा आनंद आमच्या रामाला झाला. रामानं हनुमानजीला मुलासारखं उचललं. आता लय मोठा गोठा इतका सांगायचा म्हणल्यावर चांगले 5 वाजते. रामापेक्षा हनुमान बलवान का हनुमानपेक्षा राम बलवान? चला घोटाळा, रामच बलवान. हनुमानजीना आयरावणा मैरावणापासून रामाला लक्ष्मणाला कशावर बसून आणलं? दोघं खांद्यावर आणि उडी मारले, जय श्रीराम. निकुंबळा, निकुंबळाच का कोणतं पर्वत सुवेळा, सुवेळ्यावर घेऊन आलं. म्हणजे दोघाला उचलणार हे बलवान का मारुतीला उचलणार राम बलवान? नाव आपला आपला पैलवान. आता हे कसं आहे घोटाळा, गावातले 4 पैलवान कुस्ती खेळायला जावं आणि एखाद्या पैलवानानं कुस्ती करावा, दुसरा त्याच्यापेक्षा बारका सुद्धा त्याला खांद्यावर येतो का रे? अरे तो आनंद असतोय, आनंदात काही बी होऊ शकतंय. आणि पुन्हा त्याला कुस्ती केली की हे बी त्याला उचलून घेतय. तसं झालं आमच्या हनुमानजीला रामानं जे मिठी मारली, जे उचललं, मारुतीच्या नावाचा गजर केला. हनुमिया इतक्या लांब गेला, तिथून आला, आनंदाची बातमी आली. आणि बाकीचे
दोघा पडले आलिंगन फुटला बोल तुटले मौन एका जनार्दना शरणा.
ramayan रम्य रामे.
ramayan रम्य रामे. तुटला बोल फुटले मोल. नाही बापा हो, एखाद्या मोठ्या महात्म्यानं, एखाद्या मोठ्या सात्विक माणसानं, एखाद्या सर्वसाधारण माणसाला नुसतं बोललं तरी माणसाला वाटतंय काय झालं. एकदा घेतोच हे आपल्याला 15 मिनिटं आहेत. पहिलं सांगतो, पहिलं, आताच नाही, आता लग्नाच्या आधीच फोन आहे. काय काढलं माती खाल्ली मध्ये पोरगी. काय लग्नाच्या आधी काय बोला. एक आमच्या नवरा नवरी म्हणजे माझ्या लहानपणीची गोष्ट. आणि ते पहिलं नवरा नवरीनं, नवऱ्यानं बायकोला बोलायचं नाही, बायकोनं नवऱ्याला बोलायचं नाही, ते कवर बी बोलायचंच नाही, खऱ्यानं बोलायचंच नाही. आणि मग ते मोठा आणि होता नवरा, बायको गेली भाकरी घेऊन, मोठा होता आमचे राम महाराज. आणि ते मोठा आणता आणता तिकडे ते घोडा आलं, कशाला? भाजी खायला, भाजी खायला. आता त्याला वाटलं हे घोडं तर भाजी खायला लागले, आता बोलायचं तर नाही, यालाय भानगडी, बायकोला तर बोलायचं नाही, आणि घोड तर भाजी खायला लागले. आता मोठ तरी मोठ माग सोडा, माग जाते ना त्या वडवणीतून, वडवणी म्हणजे ही वडवण नाही, त्या मोठाला एक वडवण होती, वडवण. आता ह्या नवीन पोराच्या पुढे धडकाच काय झालं. मला परवा दिवशी आमचं डॉक्टर म्हणलं, दादा मोठ कसली होती? मी म्हणलं आता तुला सांगायला परवडत नाही. मग ते काय म्हणला, अरे ते घोडा हाण. तिने इकडं तिकडे बघितलं, कुणी दिसलं नाही, तिकडं बघती कुणीच नाही. तिला वाटलं मालक कुणाला बोलले, मलाच बोलले. कधी नाही बोलले, घोडा हाण म्हणले, कधी नाही बोलले, घोडा हाण म्हणले. इतकी खुश झाली, इतकी खुश झाली, झालं, इतका आनंद. मला सांगायचं काय, अरे रामाला तेवढा आनंद झाला तर हनुमानाला किती झाला असेल? हनुमानाला रामच आलिंगन दिले, मिठी मारली. हनुमान म्हणला वानराला रामानं. मी सांगत होतो, माऊली दादाने जर एखाद्याच्या डोक्यावर हात ठेवला तर ते माणसाला वाटत मी ह्या पृथ्वीचा राजा झालो. वाटायचं का नाही? अ झोपळ बाबा, वाटायचं का नाही? दादा पुढे बी अशी झोपायची बघ, दादाच्या कीर्तनात झोपायची. आणि पुन्हा दादाने म्हणायचं काय महादेव बाबा तुम्हाला झोपत लय येते या. खरे खोटे? हा हो.
तसं मोठ्या माणसानं जर आलिंगन दिलं तर किती आनंद वाटेल हो? मोठ्या माणसानं, एखाद्या साधून सर्वसाधारण माणसाला आलिंगन द्यावा, त्याच्या डोक्यावरून हात फिरवा. अरे अनाथाच्या डोक्यावरून जर सनातन हात फिरविला, त्याला वाटतंय माझ्यासारखा मोठा कोणी जगात नाही. तसं हनुमानजीला वाटलं वा वा वा, रामानं आलिंगन दिलंय, रामानं डोक्यावरून हात फिरवलाय, रामाच्या डोळ्यातले अश्रू माझ्या डोक्यावर पडले, माझ्यासारखा भाग्यवान कोण आहे? आणि कोण आहे आमच्या हनुमानजी सारखा भाग्यवान? राम गेले, लक्ष्मण गेले, सीता गेले, सगळे गेले, हे आहे का नाही अजून? त्याच्यासाठी आशीर्वादाची गरज आहे. आशीर्वाद मिळाला का मग काय नाही. त्याची कल्पतरुहुनी दुने या संता या या संता देहे देणे, कल्पतरुहुनी दुने परिसा परिसा गाज देणे चिंतामणी. नाही पाठ पाठ नाही का रे? चिंतामणी ठेंगणा. तसं रामानं दिलं, चंद्र सूर्य आहेत तोपर्यंत बाबा इथून जाणार नाही. आणि त्याच्यात काय आहे? याच्या या रामायणामध्ये दोघांची कथा आहे. कुणा कुणाची? या बाबाची, रामाची. त्याच्यामुळं रामायण रम्य, रम्य म्हणजे गोड. मी कवार सांगत असतो, आता मी सांगतो. 78च्या आधी मला माहित नाही, पण 78 पासून रामायण ऐकता माझ्या ह्या माया ह्याच्यातल्या 78ला ऐकणाऱ्या लय मंडळात आहेत का? 78ला रामायण ऐकणाऱ्या ह्याच्यातल्या अर्धे आहेत, तरी सुद्धा अजून पुढच्या कडेलाच येऊन बसत्या ऐकायला. इतकी आवड आहे, इतकं गोड आहे रामायण. हे किती बी ऐकलं तरी ऐकावंच वाटतंय, किती बी सांगितलं तरी सांगावंच वाटतंय. असं गोड रम्य रामायण आहे. नाथ बाबा म्हणले बास, किती बी रम्य असलं तरी पोटाला गलीचे टायमाला आणून सोड. झाली का चपाती राजेश मामा? आता बघून येता का? बघूया संपले. हा झाले, नसली झाली तरी झाली. आणि काय झालं, इतकं रम्य आहे, तेव्हा चपातीसाठी लांबील होतं. रम्य आहे, गोड आहे. आणि ती गोड रामायणाची कथा आपल्याला तोंडाला नाही कानानं श्रवण करता आली का हा देह पवित्र होतो. रामायण ऐकल्यानं सगळ्यात जास्त देह पवित्र होतो. आणि ज्या माता माऊलीच्या पोटात बाळ आसन, बघा, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. ज्या माता माऊलीच्या कुशीमध्ये अंकुर वाढत असन त्या माऊलीनं जर रामायण ऐकलं का, राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न हनुमान असलं बाळ झाल्याशिवाय राहत नाही. कन्या जरी झाली, कन्या तरी ऐशी देई जैशी मीरा मुक्ताबाई मग सीता मंदोदरी अहिल्या तारा, अशी मुलगी झाल्याशिवाय राहत नाही. हे मी नाही सांगत, हे संतनाथ बाबा आपल्याला सांगतात. बोला महाराज.
श्रीरामा विश्रांती हनुमंती
वा
हनुमंता श्रीरामी विश्रांती एकी पडती अनन्य प्रीती अगम्य स्थिती श्रुतीशास्त्रा.
वा वा वा. अगम्य स्थिती श्रुती शास्त्रा. अगम्य मेळ लागत नाही. शास्त्र वेदा नाही नाही कळला अंत पार ज्याचा कानडा कानडा.
एकच महाराज.